मेलेल्या मारणं, मेलेल्या माणसाला मारण्यामध्ये काय पुरुषार्थ आहे? असे 14 माणसं आहेत जे काही जिवंत असून मेल्यात जमा आहे. हे तुम्हाला मी यादीत सांगतो मुद्दाम. आपलं पेपर आपण तपासून घेतो, कारण आपल्याला कळत आपण कोणत्या मापात बसतो. कौल काम बस कृपिन विमूढा, अति दरिद्र आजसी अति बूढा. कौल म्हणजे जो वाम मार्गानं वागणारा मनुष्य आहे, वाम मार्गानं धनार्जन करणार, चुकीच्या मार्गानं पैसा मिळवणार, अशा प्रकारचा जो वाम मार्गी आहे, कुठल्याही प्रकारचे त्याच्या जीवनामध्ये नियम नाही, काही नाही, काही नाही, अशा प्रकारचा उच्छृंखल ज्याचं जीवन आहे तो मनुष्य जिवंत असून मेल्यात जमा. वाममार्गी जो मनुष्य कामी आहे, कामी म्हणजे परस्त्रीकडे कुदृष्टीनं बघणारा जो मनुष्य आहे, अशा प्रकारचा माणूस सुद्धा जिवंत असून मेल्यात जमा असतो. कृपिन म्हणजे अत्यंत कंजूस मनुष्य, चमडी जाय मगर दमडी न जाय, असे जे काही आहेत ते कंजूस माणूस. विमूढ हा म्हणजे मूर्ख माणसं, ज्याला कुठलीच अक्कल नाही, असा बेअकली माणूस जो आहे तो सुद्धा जिवंत असून मेल्यात जमा आहे. अति दरिद्र आजशी अति बूढा, खूप गरीब मनुष्य आहे, ज्याच्याकडे खायला नाही प्यायला नाही, दुपारी खाल्लं तर रात्री काय खावं अशा प्रकारची भ्रांत निर्माण झालेली, अशा प्रकारचे गरीब. गरीब सुद्धा आपल्या लक्षणानं होता तो लोक. आता हे भारत सरकार वगैरे सगळं दारूच्या दुकानावर एवढे मोठे टॅक्स वगैरे सगळे जमा करून गोरगरिबाला सगळ्यात धान्य वाटतात, फुकट धान्य वाटतात ना, गहू काय तांदूळ काय फुकट वाटतात, ते तांदूळ आणि गहू विकून पुन्हा दारू घेतात. म्हणजे असं सर्कल चालू आहे, सर्कल चालू आहे. मग दरिद्री नाही येणार तर काय ना. असे जे दरिद्री माणसं आहे ते जिवंत असून मेल्यात जमा आहे. अतिबूढा म्हणजे खूप म्हातारपणा आलेला आहे, जखडपणा आलेला आहे, त्या माणसाला सुख नाही राहत, हातपाय दुखत राहतात, बसता येत नाही, उभा राहता येत नाही. बरेचसे लोक म्हणतात ना, महाराज मी जास्त वेळ बसू पण शकत नाही, जास्त वेळ उभा पण राहू शकत नाही, खुर्चीवर जरी बसलो तर पायाला मुंग्या येतात. म्हणलं हो, जिथं साखर असते तिथं मुंग्या येतात. साखर काही असलं मग तुम्हाला शुगर ते आहे त्याच्यामुळे मुंग्या येतात. अशा प्रकारचं हे सगळं शरीर थकून गेलं की माणसं जिवंतपासून मेल्यासारखे असतात. अहो ऐकू येत नाही, किती वाईट वाटतं माणसाला, कोण काय बोललं ते काही कळत नाही, अशी स्थिती होते. मग ते कठीणच असतं. इंद्रिय मावळली आला बाबूला आजार.
असं शरीर ज्याचं खूप थकलेलं आहे. अंगम गलितम पलितम मुंडम दशन विहीनम जातम तुंडम वृद्धो याती गृहीत्वा दंडम. तो मनुष्य जिवंत असून मेल्यात जमा आहे. सदा रोग बस संतत क्रोधी, विष्णू विमुख श्रुती संत विरोधी.
संतत क्रोधी विष्णु विरोधी
सदा शरीरामध्ये रोग आहेत, नाजूकपणा आहे, खूप नाजूकपणा आहे. काही न काही काही न काही दुखतच राहतं. असं एक दिवस नाही, सकाळी उठल्यानंतर असं कधी हास्य चेहऱ्याने बघणार नाही. उठलं की असं कसं तरी पाहत. घरातले लोक म्हणते बरे ना, नाही ना, लय अंग ठणकू राहिलं. कधी कधी उलट्याच काढीन, कधी काहीच करीन. काय झालं? नाही मला ॲसिडिटी झाली, अमुक झालं, तमुक झालं, असं सारखं चालूच असतं, सारखं चालूच राहतं. थोडं काही खाल्लं तर सहन होत नाही. अशा प्रकारचे डॉक्टरकडे जाऊन म्हणायला लागला, डॉक्टर साहेब मी साधा असं केलं तरी दुखत. म्हणजे मग तसं तरी जाऊ नको, कशाला करतो म्हणजे तसं. डॉक्टर लोक बी कधी कधी असे बोलतात ते विचारूच नका. मग आता सतत कोणी कोणी कराने करत आलं, डॉक्टर पण वैतागून जातात. अहो डॉक्टर साहेब मला सकाळपासून 3-4 वेळेला जुलाब झाले, लई पातळ झाले. अरे होऊन देणार आहे तुला तरी कुठे त्याच्या गावऱ्या करायच्या. डॉक्टर लोक काय होऊन दे झाले तर लावली आपली भनभन. अशा प्रकारे सदा रोगी, काही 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 ते जिवंत असून मेल्यात जमाय. सदा रोग व संतत क्रोधी, सतत तापड स्वभाव, सारखं कशा कशावरून कशा कशावरून भंकतच राहत. विष्णू विमुख भक्ती न करणारे लोक, श्रुतीशास्त्राला न मानणारे लोक, संतांना न मारणारे लोक हे जिवंत असून मेल्यात जमाय. तनुपोषक निंदक अगखानी, जीवत सवसम 14 प्राणी. स्वतःच म्हणजे स्वार्थी लोक, आपलंच खत पाहिजे, बाकीचं तर काही होत, असे काही स्वार्थी लोक असतात. तर ते पण जिवंत असून मेल्यात जमा असतो. आणि दुसऱ्याची निंदा करणारे लोक, असे लोक, असे 14 जण आहेत ते जिवंत असून मेल्यात जमा आहे. रावणा म्हणजे ते 14च्या 14 गोष्टी तुझ्याकडे आहेत, मी तुला काय मारून तरी माझा पुरुषार्थ आहे. असा बराच मोठा संवाद झाला. शेवटी नाही ऐकलं, नाही ऐकलं मग काय, आता शेवटी युद्धाशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. युद्ध भगवंताला येऊन सांगितलं आणि मग युद्धाला प्रारंभ झालेला आहे. त्या लंकाकांडाला प्रारंभ झाला. युद्ध पहिल्या दिवशी झालं, खूप काही संहार झाला, राक्षस मेलेले.
माल्यवंतानं पुन्हा रावणाला समजावलं, पण त्यांचंही ऐकलं नाही, ऐकलं नाही. त्याच्यानंतर पुन्हा युद्ध सुरू, घनघोर युद्ध. वानर सैन्य फार बलवान आहे, तेही फार बलवान आहे. तिकडून त्यांनी रावणाचा जय जयकार करायचा आणि इकडचे सगळे वानर सैन्य जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम
असा मोठ्याने आवाज करून भिडून जायचे महाराज.